Good morning. हे बघा, आजूची मॉर्निंग झालेली आहे. कपड्याच्या घड्या घालणं चालू आहेत. अशा प्रकारे कपड्याच्या घड्या घालून ठेवतो तो. मला काही टेन्शनच नाही, तो ठेवतो कपड्याच्या घड्या घालून.
उषा ठेव जाग्यावर.
कपड्याच्या घड्या घातल्या, चादर बरोबर केलं.
उषा उषा कुठे?
उशा जागच्या जागी ठेवतो, चादर ठेवतो. ब्रश केला, आंघोळ केली. मग त्याला म्हणलं एवढ्या कपड्याच्या घड्या घाल घाल बरं. मी वाळलेले कपडे त्याला आणून दिले होते. बघा कशा घड्या घालतो कपड्याच्या, व्यवस्थित घडी घालतो बघून. लय हुशार आहे माझा आजडी ना आजू. हां, हुशार आहे ना तू? बघ कशा कपड्याच्या घड्या घालतो.
टाकला.
दुसरा काढायचा आहे आपल्याला. हे टाकते बघ तुझं कपड्याच्या घड्या घालताना.
इकडं इकडं इकडच्या इकडच्या कपाटात, तिकडच्या कपाटात, तिकडच्या कपाटात.
त्या कपाटात ठेव म्हणलं मी. ह्या कपाटात ठेवत होता, त्या कपाटात ठेवलं बघ तू घडी घालून. आता दुसरा कपडा घेतला घडी घालायला. असं सगळं बघून सगळं करून घड्या घालतो. त्याच्याकडेच असतं कपड्याच्या घड्या घालायच्या सगळं. लय हुशार आहे माझा आजू.
मधून आरक्षण द्या, ओबीसींची झोपडी उद्ध्वस्त कराल तर रस्त्यावर उतरू, लक्ष्मण हाकेंचा इशारा.
हे बघा चहा पितोय आता. कसा चहा पितो, चहा पितोय.
हाकेंनी एससी आरक्षणाकडे वाकड्या नजरेनं पाहिलं तर डोळे काढून हातात देऊ, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांचा इशारा.
चहा पिली आणि कपड्यामध्ये बन्यान आवडली ती बन्यान घातली. परत त्याला सी आय डी लय आवडतो बरं का सी आय डी.
झाला.
तन्मय तुला सी आय डीचा फोटो देणार आहे ना बड्डेला. तन्मयला म्हण की. हे बघा, मग शाळेतून जाऊन आला संध्याकाळी, दिवसभर शाळेत असतो. मग आम्ही दांडिया खेळत होतो संध्याकाळी. त्याच्या आधीच गडबड असते. मम्मी दांडिया खेळायला जायचे ना आज, है ना आजू? बोल की, खेळायला जायचं ना, अशी गडबड चालू असते त्याची. लय आवडते, खेळत तर नाही, खेळता येत नाही एवढं. मग आम्ही खेळत होतो, तो एन्जॉय करत होता, बघत होता आम्हाला, नाचत होता. बघा कसा नाचतोय आजूची माझ. बघा कसा नाचतो. आम्हाला बघत होता आणि स्वतः पण नाचत होता. इकडं त्या गा गाणे लावलेले होते ना, नाचत होता. थोडा वेळ नाचला आम्हाला बघून. मग आम्ही कशा खेळतोय त्याचा एन्जॉय करत होता, बघत होता आमच्याकडे. थोडा वेळ नाचला, मग आम्ही कसं खेळतोय ते तिथंच थांबला आणि बघत होता.
एकच व्हिडिओ काढू काय? काय उचलला? एकच व्हिडिओ काढू. बघ ये.